लिमिट संपत नाही ना?
नाही, आपोआपच.
डिलीट करावं लागेल. हां.
आपोआप सुरुवाती.
तर आता आपण ज्यावेळेस रस उकळायला ठेवलाय त्यावेळेस आपल्याला कमी त्याला हीट द्यायची, नाही तर एकदम हीट लावली ना तर मळी काय होते, फुटली जाते. थोडक्यात आपण जसं उकळ त्याच्यावर संथ चाललं तर साय येते, तशीच आपल्याला साय आणायची आणि एकदम लावलं तर ते उतू जाते. आणि 60 ग्रॅम चुन्याची निवळी टाकली आपण त्याच्यामध्ये. कमीत कमी चुना गेला पाहिजे, फार चुना जाऊन द्यायचा नाही. पाणी टाकून परत आपण 2 वेळा निवळी टाकली, बरोबर, चुन्याची, आणि भेंडीचा रस पण लगेच टाकून दिला. आता साधारणतः अर्धा ते पाऊण तास आपल्याला उकळायचंय आणि त्याला आपण एकदा थोडंसं हलवलंय, अजून एकदा आपण हलवून घेऊया. हलवताना सुद्धा आहे ना एकदम नॉर्मल हलवायचं आपल्याला, फक्त वरचा भाग खाली गेला पाहिजे. जड जो भाग असतो ना, जड, आता हे त्याच्यामध्ये आपला रस हलका आहे, बरोबर, आणि जो आपण वरून चिकट पदार्थ टाकलाय म्हणजे भेंडीची, ती जड आहे, ती काय करते, खाली जाते. हा खाली जाऊन चिकटते, उकळली की जड झाली की सायप्रमाणे वरती येते. मग ते आपण काढून घेऊया. आता एक योग, आता हा सुरुवात केली, आता आपण काय करू, साबणाचे सुरुवात करून देऊ. म्हणजे मग काय होईल, साबण सुद्धा आहे ना.